नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujwala या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण कस्टमरचं डिझायनर ब्लाऊज बनवणार होतो. बॅक नेकमध्ये नेट टाकायचं होतं त्याला, तर त्याला कसं डबल हे करावं लागतं दोन वेळेस. तर इकडे मी आधी कॅनव्हास कटिंग करून घेतलं होतं, कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्याप्रमाणे, आणि ते डायरेक्टच अस्तरला जॉईन करून घेतलं होतं मी. तर एकदा अस्तरला कॅनव्हासचे पॅक केल्यानंतर डबल अजून मी मेन फॅब्रिक आहे ना त्याच्यावरती परत पॅक करून घेतलं आणि मग कटिंग मारून आपल्याला हे पलटवून घ्यायचं होतं. जे डबल नेकचे बॅक नेकमध्ये नेट टाकलेलं राहतं तर ते गळे या प्रकारे शिवतो आपण. तर थोडं आपण कट मारून घ्यायचं आणि पलटवून घ्यायचं आणि परत त्याच्यावरती पण मग वरून शिलाई दाब शिलाई मारून घेतली होती. तर हे बघा, पलटवल्यानंतर मी दाबशिलाई मारून घेतली. एक्स्ट्राचं कापड पण साईडचं कट करून शिलाई मारून घेतल्या होत्या. व्यवस्थित मी खाली पट्टी पण लावून घेतली कमरेला. आणि नंतर मी जेवढं नेट लागेल गळ्याच्यामध्ये बसेल तेवढं नेट घेतलं मी. आणि एक एक दीड दीड इंच आपण एक्स्ट्रा बाजूला ठेवायचं. तर ब्लाऊज ठेवून पाहिलं होतं किती येतं किती नाही, आणि पिना पिनाने पॅक करून घेतलं व्यवस्थित आणि मग माप घेतलं मी. तर अडीच आणि उंची होती त्याची तीन, तर या प्रकारे मी गळा टाकून घेतला अडीच आणि तीनचा. आणि त्या वरच्या गळ्याच्या खाली आपल्याला पानाचा आकार द्यायचा होता, तर लगेचच छोटं पान टाकून घेतलं मी. त्याची उंची होती साडेचार इंच घेतली पानाची. तर या प्रकारे मी माप टाकून लगेच कैचीने कट करून घेतलं आणि कट करून घेतल्यानंतर लगेचच त्या पूर्ण गळ्यावरती मी आधी शिलाई मारून घेतली आणि नेट नंतर काढल्यानंतर पिना काढल्यानंतर त्या नेटला पलटवून घेतलं मी. तर त्या कशा प्रकारचं तुम्ही पुढे पाहालच.
तर दाप पूर्ण अशी शिलाई मारून घेतल्यानंतर नेट बाजूला काढून त्याला पलटवून आणि मग मी ब्लाऊजला जॉईन केलं होतं. तर ही सोपी पद्धत वाटली मला, कारण वरून पायपिंग वगैरे लावायचं काम नव्हतं आणि जास्त शिलाई आपण दिसत नव्हते या नेटवरती, तर खूप छान वाटत होतं. तर हे बघा, कट करून घेतल्यानंतर मी ते नेट बाजूला काढून शिलाई मारून त्या नेटला पलटवून घेतलं होतं. तर ते चारी बाजूने ओपन असल्यामुळे लगेच पलटून गेलं आणि मग व्यवस्थित परत मी टचअप करून व्यवस्थित लावून घेतलं होतं. आणि नेटवरती ते गळा फिटिंग केल्यानंतर मी लेस लावून घेतले व बटणं लावून घेतले. तर खूप छान वाटत होती डिझाईन. तर कशी वाटली तुम्हाला आजची डिझाईन, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन डिझाईन सोप्या पद्धतीच्या मी डिझाईन दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.